नमस्कार, मी बागलाण तालुका शेतकरी संघटनेचा तालुका अध्यक्ष केशव सुर्यवंशी. नुकताच अ, PrabandhBhumi News चॅनलने दोन लाख सबस्क्रायबरचा टप्पा पूर्ण केलेला आहे. आता दोन लाख सबस्क्रायबरचा टप्पा पूर्ण करणं म्हणजे खूप मोठी गोष्ट असते. दोन लाख सबस्क्रायबर दोन लाख लोकांच्या आपण पसंतीला उतरलेलो असतो आणि दोन लाख लोकांनी सबस्क्रायबर अशासाठी केलेलं असतं की त्यांना न्यूजची बातमी लागल्यानंतर पहिल्यांदा त्यांच्या मोबाईलवर दिसावी म्हणून त्या लोकांनी ते सबस्क्राईब केलेलं असतं. आणि तसं पाहिलं तर PrabandhBhumi News चॅनलनी ज्या न्यूज केल्या त्या चांद्यापासून बांद्यापर्यंत, शेतकऱ्यापासून तळागाळातल्या शेतमजुरापासून तर मोठ्या राजकारण्यापर्यंत, त्यामुळे हा एवढा मोठा टप्पा त्यांना गाठता आला. आणि याच्यात मी म्हणेल PrabandhBhumi News चॅनलचे सर्व सहकारी, त्याच्यानंतर विशालभाऊ गोसावी यांचं सगळ्यात मोठं श्रेय याच्यामागे अ, दडलेलं आहे असं मी म्हणेल. आणि लवकरच PrabandhBhumi News channel हे दहा लाख सबस्क्रायबरचा गठ्ठा अ, टप्पा लवकरच पूर्ण करेल अशी मला शेतकरी म्हणून आणि शेतकरी संघटनेचा तालुका अध्यक्ष म्हणून नक्कीच खात्री आहे.